नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हॅलो, नमस्ते. माऊलींची पालखीचे आरोग्य दिंडी सेवासाठी मी रोटरी क्लबच्या वतीने आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. माझ्यासोबत रोटरी क्लब पिंपरी चिंचवड उद्योगनगरीचे सर्व सभासद, तसंच रोटरी क्लब अ, निमा, तसंच रोटरी क्लब खारघर व तसंच रोटरी क्लब पुरंदर व तसंच पुरंदर मेडिकल असोसिएशन या सर्वांचे सर्व सभासद तसंच डॉक्टर वर्ग आज या ठिकाणी आवर्जून आपण या सेवा देण्यासाठी आलेले आहेत. मित्रांनो, आपण सर्वांना माहिती आहे की रोटरी हा माल पाव माऊलीचा हा सगळ्यात मोठा टप्पा आहे आणि सध्या आज पावसाळासुद्धा चालू आहे. त्यामुळे त्यामुळे काय होतं की मा बरेचसे वारकरी भिजतात, त्याच्यामुळे अंगदुखी म्हणा, सर्दी म्हणा, जुलाब म्हणा, तर तसा वेगवेगळ्या प्रकारचे जे काय व्हायरल त्रास होतो त्यांना, तर त्यासाठी आम्ही इथं सेवा देत आहेत. तसंच त्यासोबतच मोठा टप्पा आहे चालण्याचा, त्या त्यासाठी माऊलींसाठी पालखीसाठी मसाज व तसंच कांस्य थाली हे सुद्धा ह्या प्रकारचे आरोग्य सेवा देत आहेत. तर या ठिकाणी आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही करत असतो. तर परत एकदा मी सर्व वारकऱ्यांचा रोटरी क्लबतर्फे परत एकदा स्वागत करतो.
नमस्कार, मी doctor Vishnu Nandedkar, Rotary Club Udyognagari. महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठू माऊली यांच्या माऊली पालखीच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही इथे दरवर्षी एक आरोग्य दिंडी किंवा आरोग्य मेडिकल कॅम्प आपण भरवतो आणि ह्या कॅम्पमध्ये हजारो वारकऱ्यांना आपण सेवा देतो. त्यामध्ये आज वारकऱ्यांना जेव्हा ह्या पावसात किंवा ह्या ज्या वातावरणात चालावं लागतं आणि त्या चालल्यामुळे त्यांना कंबरदुखी, गुडघेदुखी किंवा जे अंगदुखीचा त्रास होतो, पावलाला त्यांच्या छाले पडतात, त्याचप्रमाणे त्यांना खाज येऊ शकते, कारण पावसामध्ये भिजल्यामुळे हे जे त्रास होतात, यासाठी आज आपण इथं जो मेडिकल कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे रोटरी क्लब उद्योगनगरी, रोटरी क्लब पुरंदर आणि त्यासाठी जे लागणारं औषधी सप्लाय आहे रोटरी क्लब खारघर मिडटाऊन, ह्या सर्वांच्या सहाय्याने आणि तसेच पुरंदर मेडिकल असोसिएशन त्यांनी आपल्याला हॉल अवेलेबल करून इथे जी सेवा करण्याचा एक संधी दिली, त्याच्यासाठी आज रोटरी क्लबचे सर्व डॉक्टर्स आणि सर्व सभासद इथे येऊन लोकांची सेवा देतात. आणि ह्या सेवेतून आमचा एकच उद्देश असतो की एक दिवस वारीसाठी. आज आमच्या अडचणीच्या म्हणजे आमच्या धावपळीच्या जीवनात आम्ही सर्व बिझी आहोत, तरीही एक दिवस आज महिनाभर जरी चालणं नाही झालं तरी एक दिवस वारकऱ्यांसाठी म्हणून एक दिवस वारीसाठी आम्ही देतो आणि ह्या अशा प्रकारे कॅम्प ऑर्गनाईज करतो. दरवर्षी आम्ही हजारो वारकऱ्यांना सेवा देतो. यावर्षी आम्ही पाच हजारपेक्षा जास्त वारकऱ्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी वैद्य निलेश लोंढे, डायरेक्टर, निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटल्स. हा जो चालण्याचा जो सगळ्यात मोठा टप्पा आहे, हे चालल्यामुळे लोकांचे पाय दुखणे, गुडघे दुखणे, त्याचबरोबर पोटऱ्या, कंबर हे दुखी वाढत असते आणि त्यांची चरणसेवा करण्याची संधी आम्हाला रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी चिंचवड तसंच रोटरी क्लब ऑफ खारघर टा मिड टाऊन, त्याचबरोबर रोटरी क्लब पुरंदर यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून व एक रोटरीचा मेंबर म्हणून ह्या सर्व रुग्णांची, ह्या वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते. याच्यामध्ये रुग्णांच्या पायाला तेल मसाज असेल, त्याचबरोबर त्यांच्या तळपायांसाठी पादाभ्यंग मसाज असेल, म्हणजे तळपायाला मसाज असेल, याच्यामुळे रुग्णांना त्याच्या त्या ठिकाणी पोषण होण्यास मदत होते आणि पोषण झाल्यामुळे त्यांना अजून वारीमध्ये चालण्याची ताकद खरं तर विठू माऊलीच्या कृपेने मिळते. आम्ही हाच एक प्रयत्न आहे की त्यांची चरण सेवा करण्याची संधी आम्हाला ह्या माध्यमातून उपलब्ध होते. यावर्षी पाच हजारापेक्षा जास्त वारकऱ्यांना ही सेवा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर अशी सेवा वारंवार आमच्याकडून घडत राहो हीच विठूचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी वैभव गवळी, रोटरी क्लब ऑफ उद्योगनगरी पिंपरी प्रेसिडेंट इलेक्ट. आम्ही हा दुसरा सलग वर्ष आहे ज्या ज्यामध्ये आम्ही हा मेडिकल कॅम्प घेतला आहे. मागच्या वर्षी जवळपास आमचे पन्नास डॉक्टर्स होते, यावर्षी पंच्याऐंशीहून अधिक डॉक्टर्स आणि आमचे स्वतःचे क्लब मेंबर्स असे मिळून आम्ही शंभरपेक्षा जास्त लोक इथं आज कॅम्पसाठी आलेलो आहे. Rotary club of Kharghar Midtown यांनी आमच्यासाठी या मेडिसिन्सचा जो अ, पुरवठा दिला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. रोटरी क्लब ऑफ पुरंदर ज्यांनी आमच्यासाठी हा hall in association with Purandar Medical Association त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिला, त्यांची खूप सारे धन्यवाद. आणि सर्व वारकऱ्यांची आम्ही अशी मनपूर्वक सेवा वर्षानुवर्ष करत राहू हीच आमची इच्छा असणार आहे. धन्यवाद.